नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुका ड्रग्सच्या विळख्यात अडकला आणि युवा पिढी ही ड्रग्सच्या अधीन गेली. या संदर्भात मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांनी पोलीस विभागाला सूचना दिल्या होत्या की कुठेही MD आसन किंवा ड्रग्ज आसन यावर बेधडक कारवाई झाली पाहिजे. मावळ तालुक्यातील वडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अभिजित देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली नुकतीच वडगावमध्ये भेगडे पेट्रोल पंपाच्या इथे ड्रग्ज विक्री करणाऱ्या एका आरोपीला अटक केलेली आहे आणि त्याला 19 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी भेटलेली आहे. मावळातील युवा पिढी ही वाचली पाहिजे या मागणीमधनं नुकतीच आमदारांनी मागणी केली होती आणि त्यावर आज कारवाई झालेली आहे आणि पोलीस पथक अलर्ट झालेलं आहे की ज्या ठिकाणी ड्रग्ज, MD किंवा तंबाखूजन्य पदार्थ आहेत, जे नशेचे पदार्थ आहेत, यावर कारवाई होत आहे. तर आज जी काल कारवाई झालेली आहे, एका आरोपीला अटक केलेली आहे. पुढील तपास जो आहे सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतल कुमार डोहीजड करत आहेत. तर आम्ही पुढील तपासाच्या बाबतीमध्ये जाणून घेतोय आणि आरोपी कोण अटक आहे या संदर्भात जाणून घेतोय. सर, काय सांगा?
वडगाव मावळ पोलीस स्टेशन, गुन्हा रजिस्टर नंबर 13/2026, NDPS कायदा कलम 8 क आणि 21 ब नुसार सदरचा गुन्हा आज रोजी दाखल झालेला आहे. सदरच्या गुन्ह्याची पार्श्वभूमी अशी की वडगाव मावळ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार माननीय पोलीस निरीक्षक श्री अभिजित देशमुख साहेब यांनी सदरची कार्यवाही करण्यास आदेशित करण्यात आलेलं होतं आणि सदरची छापा कारवाईच्या दरम्यान आरोपित कुशाल अभिमन्यू जाधव, वय 37 वर्ष, राहणार मुळशी खुर्द, पोस्ट माले, तालुका मुळशी, जिल्हा पुणे येथील हा आरोपी असून त्याच्या ताब्यामध्ये 13 ग्रॅम 190 मिलीग्रॅम वजनाचा अंमली पदार्थ विक्री करण्याच्या उद्देशाने जवळ बाळगलेल्या स्थितीमध्ये मिळून आल्याने सदरचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरच्या गुन्हा छापा कारवाईच्या दरम्यान महिला प्रशिक्षणार्थी महिला पोलीस उपनिरीक्षक माहेश्वरी पाटील, PSI Kadam, police हवालदार कंटोळी, पोलीस हवालदार गायकवाड, पोलीस हवालदार कसबेकर, पोलीस हवालदार सुपे मेजर, पोलीस शिपाई मुकाडे, पोलीस हवालदार होले, महिला पोलीस नेहा बोर, पोलीस शिपाई केदारी आणि पोलीस शिपाई वाघमारे यांनी सदरची कार्यवाही केलेली आहे. सदरचा गुन्ह्याचा तपास मी स्वतः करीत असून यातील आरोपितास मान्य न्यायालयासमक्ष आज रोजी हजर केले असता मान्य न्यायालयाने त्याची 6 दिवस पोलीस कोठडी रिमांड मंजूर केलेला आहे. सदरच्या आरोपीने यातील हा जो मेफेड्रॉन नामक जो गुंगीकारक पदार्थ आहे, हा कोठून आणला आणि कोणास विक्री करायच्या उद्देशाने आणला होता, याचा तपास केला जाईल. आज रोजी आम्ही वडगाव मावळ पोलीस स्टेशन येथून सर्व जनतेस आवाहन करण्यात येते की अशा पद्धतीची कोणत्याही ठिकाणी खरेदी विक्री किंवा बाळगण्याच्या स्थितीमध्ये जर कोणी मिळून येत असेल किंवा तशी काही गोपनीय माहिती असेल तर आपण पोलीस प्रशासनाशी संपर्क साधावा.
या अगोदर जे लोणावळा उपविभागीय पोलीस अधिकारी सत्यसाई कार्तिक साहेब यांनी मोठ्या प्रमाणात या अंमली पदार्थ विरोधी कारवाया केल्या होत्या, तर आता एक आरोपी अटक केलेला आहे, तर पोलिसाच्या वतीनं पुढील कारवाईसाठी काही पथकं सज्ज केलीत का?
पोलीस स्टेशनचे काम करत असताना आपण सांगितल्याप्रमाणे माननीय श्री सत्यसाई कार्तिक सर यांच्या आदेशाने आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली याच्या अगोदर देखील बऱ्याच कार्यवाही झालेल्या आहेत. तसेच आमचे वडगाव मावळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक, यापूर्वीचे पोलीस निरीक्षक श्री कुमार कदम सर आणि सध्याचे पोलीस निरीक्षक श्री अभिजित देशमुख सर यांच्या मार्गदर्शनाखाली देखील सदरच्या कार्यवाही चालू आहेत. तसेच पुणे ग्रामीण चे माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप सिंग गिल साहेब, तसेच अपर पोलीस अधीक्षक श्री रमेश चोपडे सर आणि लोणावळ्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री गजानन टोनपे सर यांनी वेळोवेळी दिलेल्या आदेशानुसार आम्ही सदरच्या कार्यवाही करीत असतो आणि मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार मान्य वरिष्ठांच्या परवानगीने सदरची कार्यवाही करीत असतो.
मावळ तालुका हा ड्रग्जच्या विळख्यामध्ये अडकल्यासंदर्भात मावळचे आमदार सुनील शेळके यांनी चिंता व्यक्त केली होती आणि वडगाव पोलीस स्टेशनच्या वतीने नुकतीच कारवाई झाली आणि या कारवाईमुळं परिसरामध्ये पोलिसांविषयी समाधान व्यक्त केलं जात आहे. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.